अखिल भारतीय वारकरी मंडळ सोलापूर यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह एकोणतीस डिसेंबर ते पाच जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत. या सप्ताहात काकडा आरती, भजन, कीर्तन, श्री संत तुकाराम महाराज गाथा, भजन, पारायण, हरिकीर्तन, प्रवचन, हरिपाठ अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेला हरिभक्त परायण सुभाष महाराज शिंदे, हरिभक्त परायण सुरेश महाराज बोंगे, हरिभक्त परायण गणेश महाराज शिंदे, सुरेश भोंगे, लहू गायकवाड, आदित्य जावळे यांची उपस्थिती होती.
असा आहे की आपल्या सोलापूर शहराचे वैभव महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आध्यात्मिकमध्ये योगदान दिलेले आहे असे शिवलाल स्वामी महाराज यांचा नुकताच काल परवा एकशे दोनवा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. त्यांच्या धार्मिकतेचं योगदान लक्षात घेऊन आम्ही अखिल भारतीय वारकरी मंडळ आणि समस्त सोलापूरकरांच्या वतीनं त्यांचा तिथं आम्ही यथोचित असा विशेष सत्कार सन्मान करणार आहोत. तरी सर्व पत्रकार बांधवांनी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.